काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देव्हारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सर्वांनाच माहिती आहे, 9 ऑगस्ट रोजी कलकत्त्यामधील मेडिकल कॉलेजमध्ये महिला डॉक्टरवर बलात्कार, अमानुषपणे बलात्कार आणि निर्घृण हत्या तिची करण्यात आली. आणि हा प्रकार आणि जी घटना आहे ती अत्यंत भयावह आणि अत्यंत क्रूरपणे करण्यात आली. बरं, ती घटना झाल्याच्या नंतर ज्या प्रकारे दोषींवर कारवाई केली गेली पाहिजे होती ती नीट व्यवस्थितरित्या केली जाते असं सकृत निदर्शनी तरी दिसत नाही आहे. आणि ह्या सगळ्या प्रकाराचा निषेध करण्यासाठी आज आम्ही कणकवलीमधील डॉक्टर्स फ्रायडे क्लब मेडिकल असोसिएशनचे सर्व सर्व सदस्य आणि आम्ही कणकवलीकरचे, कणकवलीतील नागरिक असे सर्वांनी मिळून काकासाहेब पटवर्धन चौक ते प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत मूक मोर्चा काढलेला आहे. आणि ही सगळी घटना प्रत्येकाच्या मनामध्ये संताप आहे, चीड आहे. ज्या प्रकारे कठोर शासन या गुन्हेगारांना व्हायला पाहिजे होतं ते होताना विलंब लागतो, तरी लवकरात लवकर या दोषींवर अटकेची कारवाई व्हावी, त्यांना कठोरात कठोर शासन व्हावं आणि देशामध्ये निर्भयतेचं वातावरण तयार व्हावं. ज्या मुलीवर हे अत्याचार झाले त्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा लवकरात लवकर, अशी आमची सर्व डॉक्टर मेडिकल असोसिएशनच्या मार्फत आमची सर्वांची मागणी आहे.
सध्या आपल्या देशामध्ये रेपच्या, बलात्काराच्या इतक्या घटना इतक्या लागोपाठ पुन्हा पुन्हा घडतायत. हाथरसमध्ये बलात्कार झाला, मणिपूरमध्ये महिलांची निर्वस्त्र धिंड काढली गेली आणि त्याच्या पाठोपाठ आता एका महिला डॉक्टरवर ती काम करत असते त्या ठिकाणी, तिची ड्युटी सुरू असताना अशा ठिकाणी सुद्धा बलात्कार होतो. आणि या कुठल्याच घटनांमध्ये आपण आरोपींपर्यंत पोहोचत नाही आहोत, त्यांना पकडून शिक्षा झालेली नाही आहे. तर याच्यातून काय समाजात संदेश जातोय? आपण कसं, म्हणजे कसं आम्ही समजायचं की आम्ही सुरक्षित आहोत, आम्ही काम करण्याच्या ठिकाणी, किंवा आमच्या आता जे काही कलिग्स आहेत, जे इंटर्न्स आहेत, ज्या आहेत आता 24 तास जे RH मध्ये सेवा देत आहेत, किती वेगवेगळ्या म्हणजे बिकट परिस्थितीमध्ये किंवा कित्येक इमर्जन्सीमध्ये इतकी सेवा बजावत असताना सुद्धा या घटना होतात. आणि याच्यात सगळ्यात वाईट असं की याच्यात पुढे त्याचं काहीच होत नाही. याच्या प्रॉपर जो मुख्य जो आरोपी आहे त्याच्यापर्यंत पोहोचत नाही, तर उलट ह्या घटना दाबल्या जातात आणि सगळे गव्हर्नमेंट असे प्रयत्न करतात की हे दाबलं जावं. हे खूप खूप निषेधार्ह आहे. याच्यातून समाजात खरोखर असा संदेश जायला लागलाय की तुम्ही करा आणि नंतर तुमचे पुरावे मिटवतात आणि सगळे राजकारणी तुम्हाला पाठीशी घालतात. तर हे अतिशय चुकीचं आहे. या मागच्या या जेवढ्या काही घटना घडलेल्या आहेत त्याच्या मुळात जायला हवं. या आरोपींना पाठीशी घालणं राजकारण्यांनी बंद केलं पाहिजे आणि आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हायला हवी. आणि महिलांना, मग त्या डॉक्टर असो, कुणी असो, पोलीस सुद्धा असतात, कंडक्टर कितीतरी असतात ज्या इमर्जन्सी ठिकाणी ड्युटी बजावत असतात, त्यांना कामाच्या ठिकाणची सुरक्षितता ही आमची फार मोठी गरज आहे, प्राथमिक गरज आहे.
आहे आणि त्याचा निषेधार्थ म्हणून आम्ही इथे प्रांत ऑफिसवर जमा झालेलो आहोत. तर सर्व महिलांना न्याय मिळावा याच्यासाठी म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत आणि अशा नराधमांना कठोरात कठोर शिक्षा मिळावी हीच आमची सरकारकडे प्रार्थना आहे. धन्यवाद.
असते आम्हाला नसली तरी चालते, फक्त कारण तुम्ही एवढं प्रगतशील प्रगतशील देशाकडून जो विकसनशील आहे त्याला प्रगतीपथावर तुम्ही न्याल, पण ही प्रगतीपथा किंवा ह्या बाहेर जाताना आम्हाला जर बाहेर पडायचीच भीती वाटत असेल तर तुम्ही या प्रगतीचा काय उपयोग करणार आहात? त्यामुळे ही मोठी भयंकर अस्वस्थता निर्माण झाली आहे, ती आपल्या गव्हर्नमेंटने कमी करावं आणि त्या विक्टीमला लवकरात लवकर शिक्षा व्हावी असं मला वाटतं.